काय झालं?
घंटी घेऊन जायची.
घंटी कशाला?
हा.
दररोजच्या
याला घंटी कशाला लागती ग?
सायकलीला
कशाला लागती? हा,
सायकलीला
कुठं सायकल लावली? अरे पण सायकलला घंटी नव्हती का?
नव्हती.
मग आता कुठं जायचं घंटी घ्यायला? जाऊ जाऊ थोड्या वेळाने चहा पिऊन घे चाल.
नाही
एवढं सकाळी सकाळी दुकान चालू राहील का? हा पाय ग,
एवढं सकाळी दुकान उघडं राहतं का
सांग त्याला
दादा? एवढं सकाळी दुकान उघडं नाही राहत.
चहा पिऊन घे, जाऊ आपण.
आज एक ते ना आबट आले, इतके हात पाय दुखू राहिले. ते बघ किती गरम ते चाय माग गरम
रडू नको, चहा पिऊन घे आधी. तुला जाऊ म्हणलं ना आपण जाऊ.
चहा तो फोन करणार, चहा देईल थांबून गरम.
हा, कुठं लावली सायकल? कुठं लावली दाखव. चाल तिकडं, चाल तिकडं. कुठं घंटी बसवायची मला दाखव. सायकलीला कुठं घंटी बसवायची दाखव ना.
दाखव ना कुठं बसायची.
कुठं बसवायची मला ते दाखव ना आधी.
नाही तरच नाही, नाही तर नाही नेणार बाबा.
कुठे आहे सायकल? बसवायचीच का घंटी? आणि नाही बसवली तर गावात जायचं. आणि चाल. चप्पल कुठे? चप्पल घाल.
कपडे घातलेच नाही.
मी असंच येतो, असंच येतो मी.
नाही झाला, नाही कपडे घाला.
नको नको, गरम वाटू राहिले आज.
काय गरम लय होऊ राहिले बरे.
चल चप्पल घाल ना.
अरे आवर ना, जाय मग ते जा की देईल घेऊन.
मी पैसे देऊ का तुझ्याकडे? तू जातो का? तू जाशील का एकटा? हा, गावामध्ये जाशील?
गाडी झालं ते नाही ना.
नाही नाही, सायकलच घेऊन जाय ना तुझी तुझी.
नाही, तिने मोठ्याला गाडी राहते ना, तर तो नेल्या मग.
कडे कडेने चालवायची सायकल आपली.
कडे कड्यांनी नाही चालू ते, कडे कड्यांनी मी गाडी याच्या
ब
गर्दी पाहिली का किती गावात आहे आणि एकटं जावत्या.
गर गर्दी गावात खूप आहे का?
हा,
नाही तेव्हा म्हणत राहतो मी जाऊ का एकटा गावात.
मी कुठे म्हणलं?
किती वेळा म्हणला तू?
हम्म, तुम्हाला मी.
आधी चहा पिऊन घे, आपण जाऊ दोघं पण.
नाही.
अजून तू आंघोळ केली नाही.
नाही.
बरं पैसे देऊ का तुला? तू जातो का एकटा?
मी काय जाऊ?
मग
जाणार ना.
अरे आधी आंघोळ कर, मग जाऊ आपण. हा आंघोळ करायची का नाही?
नाही.
नाही करायची?
नाही.
अजून नाश्ता करायचा आहे, पोहे खायचे.
नाही जाणार. नाही जाणार. पण बाबा म्हणलं तुम्हाला.
कोणाला?
फोन करा ना तुम्ही पागल आहे.
फोन ला थांब,
सांग मम्मी बाबाला.
तू रडू नको, मी सांगते. ओ त्या सायकलवाला फोन करा आणि त्यांना म्हणावा घंटी आहे का, दुकान कधी उघडणार आहे?
हा
माझ्या दादाला सायकलला अशी घंटी बसवायची, टिंग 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 वाजवायला.
कुठं बसवायची?
इथं किंजलच्या सायकलीला घंटी पाहिली ना, ती अशी वाजवते टिंग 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 टिंग.
तू कोणाच्या सायकलला पाहिली घंटी ते आधी सांग.
हे कोणाची पाहिली?
बावल्याच लागलेला.
बावड्याच्या सायकलला. मला वाटलं किंजलच्या का काय.
बरं फोन आण ग, फोन लाव.
फोन आणू का? फोन करा बरं का.
हा ते सायकलवाल्याला फोन करून बघ दुकान उघडलंय का. एवढं त्या घंटी वाचून काय चाललंय तुझं? हा तुला घंटी कावर पाहिजे तेच सांग आधी.
हॅलो, हा सायकलवाले काका, दुकान कधी उघडणार आहे? एक तासाने का अजून? बर, ऊन पडल्यावर का? बर बरं, येतो आम्ही. माऊलीला ना कपडे पण घ्यायचे, मग ना येता येता येतो. सायकलला घंटी काढून ठेव छोटीशी असेल तर. त्याची सायकल तुम्ही घंटीच दिली नाही, टिंग टिंग वाजवायला लागते त्याला रस्त्याने गाड्या आल्या का. बरं बरं, मग येतो आम्ही अकरा वाजता बरं का. बरं चालेल. हा
खरंच कर.
या काय खरंच केला होता. हा काय नंबर तुला दिसत नाही काय?
नाही कर.
या काय
दाखव.
या वरचा नंबर तुला दिसत नाही का?
नाही.
लाल दिसत नाही का लावलं होता?
सांग ना कर.
खरंच
आज आले होते त्याचा आवाज.
लागला ना तू वय तिकडं, मी सांगते होय. हॅलो घंटीवाले काका, दुकान का उघडणार आहे घंटीचं? हा सायकलचं दुपारी उघडणार आहे का? बरं मग घंटी काढून ठेवा, आम्ही येतो. मग माऊलीला कपडे पण घ्यायचे बर का.
आत्ताच लायला दुकानवाला
बरं बरं ठेव का? पण दुकानवाला म्हणा दुपारा उघडणार आहे.
दुकान दु अगं पागला, तू दुकानवाला नाही, तू राहणार नाही.
ऐकलं ना आवाज? या
दुकानवाला नाही पागला.
ओळखलं ते.
लाव मावला. लाव ना. लाव तू बसला होता.
त्यांनी बरोबर आवाज ओळखला.
दुकानवाल्याला लाव.
दुकानवाल्याच्या बायकोला लाव थांब. उचली ना ती बाई.
नाही. उचला. थोडं वेळ उचला, पाच दहा मिनिटं.
पाच दहा मिनिटांनी उचलेल का?
हं.
उचली ना त्या उचलीतच नाही ना अहो.
हसू नका ना. हसू नका.
बरं नाही, सॉरी सॉरी सॉरी. उचली ना तेव्हा बाबा तो समोर रिंग लावली ना, नाही उचली तेव्हा.
उचल.
नाही ना उचली.
उचल गावात. अरे बाय, चल, चल. चालले का नाही तू? चाल.
आता आंघोळ करून घे ना, आपण लगेच जाऊ चल.
नाही.
मग असं खरकाटा नाही जायचं, खरकाटा आहे ना.
नाही कडे जायचं.
खरकाटा मला नाही आवडत.
नाही कडे जायचं.
खरकाटा नाही जायचं.
नाही कडे जायचं.
खरकाटा गेला तर घंटी देतील का तुला सायकलला?
येईल.
येशील परत जा आंघोळ करून या.
नाही.
हा
नाही.
हा, थांब हं. पाणी उतराव का आंघोळीला?
नाही. नाही बघ, जायचं. चाल. चाल.
लय बेकार आहे. हं, चल पाय पाय चल.
नाही बाबा नाही. नाही बाय नाही.
मग.
चाल.